दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असेच रोज भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर न चुकता हा संदेश शेवटपर्यंत ऐका व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका आजचा संदेश तुमच्यासाठी आहे शांतपणे ऐकावे सत्पुरुषाजवळ राहून मनुष्य जर आज्ञापालन शिकला नाही तर तो काहीच शिकला नाही जो आज्ञापालन करील त्यालाही भोग भोगावे लागतील हे खरे परंतु ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यवस्था होईल प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे भोग येण्याचा समय आला म्हणजे तो बुद्धीवर परिणाम करतो तेथे आपण सावध राहून सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्यापासून राहणार नाही प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे आणि म्हणून तर मनुष्य हा श्रेष्ठ आहे बुद्धीला आवरण्याची युक्ती साधायला आज्ञापाळन हे सर्वोत्कृष्ट साधन समजावे विकार हे काही मुळात नाही ते भगवंताने दिले आहेत म्हणून जीवनात त्यांना योग्य स्नान असेलच असेल किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरूर आहे मात्र विकारांना आपण सत्ता गाजवून वापरायला शिकले पाहिजे विकारांनी आपल्यावर सत्ता गाजवता कामा नये विकारांना आपण वापरावे विकारांनी आपल्याला वापरू नये पहिल्याने प्रपंचातील वस्तू हवी म्हणून भगवंतावर प्रेम करायला लागावे चिकाटीने ते प्रेम वाढवावे म्हणजे नंतर वस्तूचे महत्व निघून जाते आणि भगवंत तेवढा शिल्लक करतो भगवंताला एकदा धरला की कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला सोडू नये त्याचे नाम घेतल्याने ते साधते म्हणून नाम घेत जा असे मी सतत सांगत असतो प्रपंचात आपण किती कष्ट करतो तितकी मोबदलाही मिळत नाही परमात्मा तसे नाही परमात्मात जितका करावा तितके तितके समाधान अधिका अधिक असते ज्ञानमार्ग असो किंवा भक्तिमार्ग असो खरा मी कोण हे ओळखण्यासाठी सर्व साधने असतात आज आपल्यापाशी आज आपल्यापाशी खोट्या मीचे प्राबल्य आहे ते नाहीसे करणे जरुरी आहे खोटा मी गेला की खऱ्या मीला कुठून आणायची जरुरी नाही तो प्रत्येकाच्या अंतर आत्म्यामध्ये स्वत सिद्ध आहेच म्हणून खोट्या मीला मारण्यासाठी भगवंताचे दासतत्व पत्करणे फार आवश्यक असते अन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती नाही त्यातच भक्ती जन्म पावते नामस्मरण हे भक्ती मार्गाचे मुख्य साधन आहे नामस्मरणाने भगवंताचे प्रेम अनायास उत्पन्न होते ते नाम तुम्ही निष्ठेने आणि आनंदाने घ्या हेच माझे सांगणे आहे साधारण प्रापंचिकाची ओढ विषयाकडे असते आज सुख कशात आहे एवढेच तो बघतो आणि विषयात तो इतका तल्लीन होतो की जगालाही तो तुच्छ मानतो विषय शेवटी दुःखालाच कारण असते हे तो विसरतो विषय आणि मी एक होतो तेव्हा सुख होतेसे वाटते पण वास्तविक आजवर कुणालाही विषयाने शाश्वत सुख आणि समाधान मिळालेले नाही असे सुख आणि समाधान मिळवण्यासाठी आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी स्थिर ठेवणे हा एकच उपाय आहे वृत्ती नेहमी एकाकार व्हावी पण ती विषयात न होता नामात व्हावी हेच सर्व संतांचे सांगणे आहे मनाला उलटे केले की नाम हा शब्द तयार होतो याचा अर्थ असा की नाम घेणे म्हणजे मनाची विषयाकडे असलेली ओढ उलटी फिरवणे नाम न मम प्रपंच माझा नाही म्हणून करणे म्हणजे मी जितकी प्रपंचाची काळजी घेतो तितकी नामाची घेतो का याचा प्रत्येकाने विचार करावा प्रपंचातले आपले कर्तव्य अगदी मनापासून केल्यावर जी परिस्थिती निर्माण होईल तिच्यामध्ये अत्यंत समाधानाने राहून नामस्मरणात काळ घालवावा निर्गुणाला एक जुळे झाले ते म्हणजे नाम आणि प्रेम दोन्ही एकमेकांना अतिशय चिटकून आहेत एकाला धरले की दुसरे त्याच्या मागे येते आज आपले प्रेम अनेक वस्तूंवर व्यक्तींवर पैशांवर विद्येवर देहावर लौकिकावर गुंतले आहे त्या कारणाने भगवंतावर प्रेम करून त्याच्या मागे नाम येईल अशी आपली अवस्था नाही गोपींची तशी अवस्था होती पण आपण नामाला वश करून घेऊ शकतो ते झाले की भगवंताचे प्रेम आपोआप घरादारावर प्रेम सहवासाने बसते मग नामाचा सहवास केला तर प्रेम का नाही लागणार खरोखर या जगात कुणाच्या बुद्धीला पचविता आल्या नाहीत अशा कितीतरी वस्तू आहेत मुलाला आपल्या बापाचे बारसे पाहणे जसे शक्य नाही तसे मी कोण आहे हे बुद्धीने ओळखणे शक्य नाही खरी सत्य वस्तू कल्पना बुद्धी आणि तर्क यांच्या पलीकडे आहे सत्याचा शोध करायचा असेल तर सत्य ज्याने झाकले आहे ती वस्तू दूर करा म्हणजे सत्य दिसे। सत्य दिसेल हे आपल्याला उत्पन्न करता येत नाही पण उपाधी मात्र उत्पन्न करता येते हे लक्षात आणा जग हे अनेक मोहक वस्तूंनी भरलेले आहे त्या वस्तू आपण पाहिल्या किंवा नुसत्या ऐकल्या तरी हव्याशा वाटतात आणि त्या मिळवण्याचा आपण प्रयत्न करतो म्हणून देवाजवळ आपण अशी प्रार्थना करावी की देवा मोहक वस्तू मला दाखवूच नकोस कारण माझी इच्छा तिकडे जाईल आणि मी फसेन देवा माझे ज्यात खरे हित आहे तेच मला दिसो तेच मी ऐको त्याचेस मला स्मरण हो आणि त्याचीच मला गोडी लागो हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाचरणी प्रार्थना